नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, होय जी महागडचा आम्ही तुम्ही कांदा बघता, तर ते मी खूप वेळ ह्याच्यावरती व्हिडिओ बनवले आहेत, कांद्यावरती, त्यानंतर कोथिंबीरवरती सगळे व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो. तर आमचा कांदा जे आहे आता सध्याला हार्वेस्ट झालेला आहे. तर मित्रांनो, उत्पन्न हे खूप भारी निघालेलं आहे. 18 गुंठ्यामध्ये 5 टन कांदा निघालेला आहे. खूप भारी असा कांदा आलेला आहे, तुम्हाला मी दाखवून देतो. तर मित्रांनो, खूप भारी असा कांदा झालेला आहे. तर माझ्या मते किती 96-97 पोते भरलेले आहेत. तर तुम्ही बघा कांदा खूप भारी असा कांदा आहे. कोणचं तरी पोतं उघडा असेल तर मी तुम्हाला दाखवून देतो. कांदा खूप असा मोठा भारी आलेला आहे मित्रांनो. तर हे बघा तुम्ही, कांदा खूप भारी आलाय. आणि सध्याला आता कांद्याला जो भाव आहे ना तो 18 ते 19 रुपये भाव आहे. तर 18 ते 19 म्हटल्यावर बी चांगले आपलं उत्पन्न निघतंय कांद्यापासून. तुम्ही बघा, आणखीन खूप सारे व्हिडिओ बनवले त्याच्यावरती, कांद्यावरती बनवले आहेत, मिरच्यावरती. मिरच्या तर खूप भारी आलेल्या आहेत, आम्ही तुम्हाला नंतर दाखवत होते. लसूण तर खूप भारी आहे. त्यानंतर आपण भुईमुगाचं लावायचं म्हटलं होतं, तर भुईमुग पेरलेला आहे मागं, तुम्ही बघू शकता. आणि इकडं पण पेरलेला आहे, खूप भारी आला इकडं पण. आणि सध्याला जे माझ्या मागं बघता तुम्ही, हरभरा जो आहे तो काढलाय आता हरभरा, आणि आपल्याला आता भरडायचा 1-2 दिवसात. जी राहिलेला आहे हरभरा, जी म्हणजे असं राहतेच, तर ती काढायचा आणि ती काढून नंतर सगळा मिळून भरडायचं मित्रांनो. तर कांद्याचं जे उत्पन्न आहे ते खूप भारी मानावं लागेल. जे आमचे काय तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही, पर आमच्या इकडे जे बागायतदार आहेत तर ते खूप भारी असं त्यांनी कांदा पिकवलेला आहे. आणि कांद्याची क्वालिटी तर बघितली खूप भारी आहे. तर मित्रांनो, आणखीन तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या शेतीवरती आणखीन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या कमेंटमध्ये सांगू शकता.
ਤੇ ਰਲਦੀ ਨਾ ਬੇਸ ਸਾਡੇ ਆਉਣ ਤੇ ਕਰਦੇ ਨਾ ਚੇਜ਼ ਬੜੇ ਬੋਲ ਦੇ ਮਿੱਤਰਾਂ ਦੇ ਕੇਸ ਮਾਮੇ ਢੋਲ ਦੇ ਕਰਦੇ ਆ ਚੇਜ਼ ਸਾਰੇ ਰੋਲ ਤੇ ਰਲਦੀ ਨਾ ਬੇਸ ਸਾਡੇ ਆਉਣ ਤੇ ਕਰਦੇ ਨਾ ਟੋਰਾਂਟੋ ਪੂਰਾ ਦਬਦਬਾ ਤੇਰੇ ਯਾਰ ਦਾ, ਰੱਖ ਕੇ MRTC ਉੱਤੇ ਮਾਰਦਾ, ਨੀ ਜਿਗਰੇ ਨਾ ਭਰਿਆ ਆ ਕਿੱਥੇ ਹਾਰਦਾ, ਉਹ ਆਦਤ ਪੁਰਾਣੀ ਰਹਿੰਦਾ ਹਿੱਕਾਂ ਸਾੜਦਾ।